तुमचं पंच्याण्णव टक्के आयुष्य जे आहे ना, ती एक अदृश्य शक्ती हँडल करत असते, त्याला गाईड करत असते. आणि त्या अदृश्य शक्तीचं नाव काय माहिती आहे का? तुमचं Subconscious Mind, अवचेतन मन. आता अवचेतन मन म्हणजे काय? हे अवचेतन मन म्हणजे तीच तुमच्या शरीरामधली एक यंत्रणा आहे जी गाडी चालवायचं शिकल्याच्या नंतर आज तुम्ही डोळे बंद करून पण गाडी चालवायला तुम्हाला मदत करते. दहा वर्षानंतर तुम्ही गाडीला सेल्फ मारला तरी पण तुम्ही गिअर टाकायचं विसरत नाही. त्या यंत्रणेला म्हणायचं Subconscious Mind. आणि ह्या सबकॉन्शियस माइंडमध्ये जर आपण एखादा प्रोग्राम वारंवार Affirmations, व्हिज्युअलायझेशन यांच्या माध्यमातून जर इन्स्टॉल केला तर त्या गोष्टीला मिळवण्याची कॅपॅसिटी आपल्यामध्ये आपोआप उत्पन्न होते. सो तुम्हाला तुमचा Subconscious Mind सगळ्यात जवळचा मित्र म्हणून तुम्हाला त्याची साधारणतः जाणीव नेहमी ठेवायची. पण दुर्दैवाने जो दहा टक्के आपला लॉजिकल ब्रेन आहे त्या ब्रेनवरच आपण जास्त विश्वास ठेवतो आणि नव्वद टक्के जो Subconscious Mind आहे तो आपला अनयुज राहतो. सो या सबकॉन्शियस माइंडला अनयुज मधून युजफुल मध्ये आणण्यासाठी तुम्ही दररोज एक अफर्मेशन म्हणायचंय आणि ते अफर्मेशन तुम्हाला या रीलच्या खाली पण टाईप करून टाकायचंय. ते म्हणजे माझं अवचेतन मन, माझा Subconscious Mind माझ्या सगळ्यात जवळचा मित्र आहे. ओके, त्याच्या अस्तित्वाची जाणीव तुम्ही फक्त एकदा करायला लागले की हा Subconscious Mind पण तुमच्या डिसिजन्सला इन्फ्लुएन्स करायला सुरुवात करेल. आणि या सबकॉन्शियस माइंडची खरी ताकद तुम्हाला जर जाणून घ्यायची असेल ना तर unlock the power within you नावाचा एक फ्री वर्कशॉप मराठीमधनं मी करतोय. तुम्ही या रीलच्या खाली अनलॉक असं टाईप करून टाका आणि त्या पर्टिक्युलर वर्कशॉपची फ्री लिंक मी तुम्हाला पाठवेल, जो वर्कशॉप नव्वद मिनिटात तुमच्या सबकॉन्शियस माइंडची तुमच्यासोबत ओळख करून देईल.